वा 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 वा, एकाला 4 लाखाचा विमा मिळाला हो. आमच्या गावाकडे 4 लाखाचा विमा मिळाला. लोक म्हणू लागले काय भाग्यवान माणूस आहे बरं का. 4 लाखाचा. ज्याला धन असतं किंवा धनाची प्राप्ती, पैसे मिळतात, त्याला भाग्य समजू नका. कारण जो धन कमवतो ना त्यालाच विचारा तुम्ही. धन कमवतो त्याला भाग्यवान समजू नका, कारण ते धन भांडण लावतो. भांडण कुठं लावतो ते भांडण? दुसरीकडे भांडण लावत नाही. मिळालेला पैसा
साचून धन लावी पोराचे भांडण, लावी पोराचे भांडण, लावी पोराचे भांडण,
वा, ते मिळवलेला पैसा कमवू नये असातला भाग नाही बरं का. इकडे बघा, इतकं कमी कमवू नका की कुणापुढे हात पसरावा. <laughs> तंबाखू आहे जरा चुना देता का? <laughs> बेकार्या जगतो कशाला? इतकं कमी कमवू नका की हात पसराव कुणापुढे. हात पसरीजने धिक त्याचे, अरे त्याचा धिक्कार असो. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा अण्णा, <laughs> लय अवघड आहे. इतकं कमी कमवू नका की कुणापाशी हात पसरता येईल. पण इतकं जास्त कमवू नका. चांगला आहे का कीर्तनात? इतकं जास्त कमवू नका की जवळचे लचके घेतील, तुडतील आपल्याला. विठाला ज्याने ज्याने जास्त पैसा कमवला त्याचे हाल बघा घरी कसे. घरातच भांडण आहे. प्रमाण दिलं. साचवून धन लावे पोरासी भांडण. साचवलेलं धन, अनाठाई आलेलं धन घरातच भांडणं लावतो पोरा पोराच. काय दुसरीकडे भांडणं शोधा जायचे? तुम्ही मिळालेलं धन मिळाल्यानंतर की भाग्य समजू नका, हे ठोकपणे सांगणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. कमवा धन, जोडून या धन, उत्तम व्यवहारे, उदास विचारे विचकरी. लागलेले तर मी तुमच्या डोळ्याला बरं का. विठाला भाग्य तरी नोहे धन. दुसरा शब्द आहे पुत्र. हो, 4 मुलीनंतर आमच्या गावाकडे पोरग झालं एकाला. ऐकताय का तुम्ही? <laughs> महाराज माझं भाग्य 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 उजळलं. आता पोरं झाल्यावर भाग्य आहे का पोरगी झाल्यावर भाग्य आहे? लग्नच होईना बोंबला. आम्हाला म्हणतात लोक, महाराज तुम्ही एवढं फिरताय कुठतरी बघा की काना कोपऱ्याला. आता बोंबलत बस. धन पुत्र, पुत्राची प्राप्ती झाल्यानंतर भाग्य म्हणू नका. मी अभंगाचा अर्थ सांगतोय बघा, मी कीर्तन करतोय, अगदी प्रामाणिक आणि वळिंब्यात लावतोय मी अर्थ. पुत्राची प्राप्ती झाल्यानंतर भाग्य समजू नका, कारण जो पुत्र झाल्यानंतर भाग्य समजतो, घ्या पेढे, घ्या जिलबी, द्या तर म्हणा, घ्यायचं का द्यायची, परंतु आनंद घ्या. पुत्राची प्राप्ती झाल्यानंतर भाग्य समजतो. ज्या मुलगा झाल्यानंतर ज्या मुलाला भाग्य समजत होता तोच मुलगा 30, 35, 40 वर्षात झाल्यानंतर भाग्य वाटतं का आपल्याला त्या मुलाचं? हो बी नाही, नाही बी नाही. आता काय म्हणून महाराजांनी तर बोंबलावा विठाला विठाला. श्रोत्याचं अनुसंधान हे वक्त्याला भोग असतो आणि वक्त्याचे शब्द श्रोत्याला भोग असतात. एकमेकाला देण्याचा आनंद बंद पडला की कीर्तन मग मेलच म्हणायचं. विठाला. कीर्तनात असं मस्त बसायचं स्वयंप्रेरणेने. कुणाचा का दबाव आहे का आपल्याला? का सुनबाई संघ बायको सोबत भांडण करून आलो आपण? विठाला. त्या पुत्राला आपण भाग्य समजत होतो, मुलाला भाग्य समजत होतो, ते पुत्र पोरग भाग्य नाही. ते 40 वर्षाचं झाल्यानंतर आपल्या कमरड्यात लात घालतो, बांधावरून उचलून आदळतो, तेव्हा म्हणतो देवा नसतं झालं तर बरं झालं असतं. आता मुंबलून का उपयोग आहे? तेव्हा वाऱ्या करत होतास डॉक्टरकडं, पोरगा पाहिजे, सोनोग्राफी कर, बोंबल. विठाला. काय दूरदृष्टी माझ्या संतांची, भाग्य तरी नोहे एक धन पुत्र, नंबर 3 दारा. दारा म्हणजे बायको. जसं काय भांडणच करून आला घरी, बोल ना.
दारा म्हणजे बायको, बायको म्हणजे पत्नी, पत्नी म्हणजे, अहो मराठी भाषा श्रीमंत आहे. हा, पत्नी, पत्नी म्हणजे वधू. वा क्या बात है, 1 रुपया बक्षीस. वधू म्हणजे संपलं. अर्धांगिनी, अर्धांगिनी म्हणजे हा, पुढचं सांगेल त्याला 1 रुपया बक्षीस. सहचारिणी, सहचारिणी म्हणजे काय नाव येत नाही का? बायको गोरी मिळाली एकाला, काय भाग्यवान रे गण्या तू, तुला गोरी बायको मिळाली. गोरी बायको मिळाल्यानंतर भाग्य समजू नका, काळ्या मुंगीपेक्षा लाल मुंगीच चावते जास्त. विठाला बायकोला भाग्य म्हणतात, काय माणसं आहेत, हे तुकोबारायांचं वचन आहे. <laughs> लक्ष्मी आली, लक्ष्मी आली म्हणजे काय भरलेलं असं ते तांब्या सांडू ती घरात आले असं फेकून टाकी ती. लक्ष्मीचा अवतार आणि आपला का मसोबाच आहे का? <laughs> भाग्य समजू नका. जिला भाग्य समजत होता ती आल्यानंतर, ती 2-3 लेकराची माय झाल्यानंतर पप्याची माय कशी ती भाग्यवान वाटते का? काय कर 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 करू लागलीस, डोका उठलाय माझा. 60-70 वर्ष झाल्यानंतर म्हणजे मी तुमचा आपला अनुभव सांगतो, मलाही त्याच्यात धरा. म्हातारीचं म्हाताऱ्याचं जमतं का? ए लय अवघड आहे बुवा आता. थोरल्याकड म्हातारण दाखल्याकड म्हातारी. हा पाठच आहे तुमच्या विठाला. तरी नव्हे धन पुत्र दारा, याला भाग्य समजू नका. निकटवा जबरा जंदावाय. महाराज एक बाजू तुम्ही ठणकावून सांगितले की ही भाग्यवान नाही, ते भाग्यवान नाही, त्याला भाग्य समजू नका. आणि नेमकं भाग्य म्हणायचं तरी कशाला ते सांगा. ऐका, एक जो संतांना शरण जातो त्याला भाग्यवान म्हणा. हे मोजून विनेकरेला सोडून 8.5च आहेत. तुम्ही मोजून बघा 8.5 आहेत की नाही. <laughs> ही सात पोरग ते ते बघा, ते बारक ते असा अतिशय गोड. महाराजांनी प्रमाण दिलं, भाग्य कशाला म्हणा. इकडे बघा, चिंतनाकडे बैठक मोडू देऊ नका. संतांना शरण जातो त्याला भाग्यवान म्हणा. एक भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. दुसरं भाग्य कशाला म्हणा, जो भगवंताला शरण जातो त्याला भाग्यवान म्हणा. भाग्यवंत म्हणोतया शरण गेले पंढरीराया. तिसरं भाग्य, जो विकारावर विजय मिळवतो षड विकारावरती, त्याला भाग्य म्हणा. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे संसारी जन्मिजे याचे लागे. द्रौपद असं सांगतं, काम क्रोध लोभ निमाली ठाईची सर्वानंदाची किंवा अवघी आनंदाची सृष्टी झाली, याला भाग्य म्हणा. विठाला. म्हणून तुकोबाराय म्हणतात उजळले. इकडे बघा, उजळले भाग्य. पुढचा शब्द आहे आता. तुकोबाराय म्हणतात गुरुनं माझ्यावर अनुग्रह केला, अनुग्रह केल्यानंतर माझं भाग्य उजळलं. पण केव्हा? पुढचा शब्द आहे आता. उजळले भाग्य आता. आता म्हणजे कसा शब्द आहे? आता हा शब्द मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून कसा रे पुरो? आता शब्द कसा आहे? कुठला कालवाचक आहे? जो सांगेल त्याला 1 रुपये बक्षीस. आता कशाचं मराठी व्याकरण? शिक्षक बिन पोरं हे मॅडम बी ठणठणीत, सगळ्याकडेच मोबाईल, अँड्रॉइडचा मोबाईल. कशाला बोंबला येतं व्याकरण का शिकरण झाले, त्या व्याकरणाचं शिकरण होऊन बसले, कशाचं व्याकरण? आता हा शब्द मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून हा वर्तमान कालवाचक आहे. आता सध्या, आता म्हणजे काय लक्षात आलं? इकडे बघ, पसायदानाची सुरुवात कुठल्या शब्दाने? पसायदान, पसायदान. आता आता तरी कळालं का नाही? बरं जाऊ द्या, एक सांगतो. मराठी शाळेला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुट्टी असते. सुट्टीमध्ये मुख्याध्यापक साहेब आणि एक सेवक असतो, ऑन ड्युटी असतो, त्याची ड्युटी चालूच असते. पूर्वीचा काळ शिपाई आपला दररोज यायचा, झाडलोट करायचा आणि बसायचा. हे मुख्याध्यापक साहेब मनाचे मालक कधी येतील आणि कधी जातील, धडकी त्याला बसायची, कधी येईल की कधी नाही, की कधी येईल की कधी नाही. त्याने एक डोकं लढवलं, युक्ती काय, एक असा खपट काढलं, बोर्ड केला, त्याला दोरी बांधली आणि त्याच्यावर लिहिलं आत्ताच गेलो, आणि दिलं अडकावून कडीला आणि गेला शिपाई कुठं घरी. मुख्याध्यापक साहेब 4 तासांनी आले तर शिपाई कधी गेला? बोर्डावर कधी काय लिहिले? आत्ताच गेला. 2 दिवसांनी मुख्याध्यापक साहेब आले तर शिपाई कधी गेला असं कधी वाटेल त्यांना? आत्ताच गेलो. 2 महिन्यांनी आले तरी काय वाटेल? तोपर्यंत शाळा सुरू होते. विठ्ठल
उडाला.
म्हणजे तुम्हाला कळाला का नाही? आता तरी कळाला का नाही शब्द? आता तरी तुकोबाराय म्हणतात माझं भाग्य उजळलं, उजळले भाग्य कधी? आता उजळले भाग्य. आता काय झालं नेमकं? आता भाग्य उजळलं म्हणजे तुकोबाराय असा काय बदल झाला तुमच्यात? अवघे चिंता वारली, माझी चिंता अवघी वारली, माझी चिंता अवघी, पुढचा शब्द आहे अवघी, अवघी म्हणजे दूरदृष्टीपणा आहे, समूळ चिंता माझी समूळ काय झाली? चिंता वारली. वारली, वारली म्हणजे आहे का नाही तुमच्याकडे शब्द? वारली म्हणजे मेली म्हणा की मेली, मेली म्हणजे हा गेली नाही, गेलेली परत येते पुन्हा. मी आपल्या चिंतेबद्दल बोलतोय. गेलेली 8 दिवसात परत येते माय. वारली म्हणजे गेलेली परत येते म्हणून म्हणतर. वारली म्हणजे मेली, मेली म्हणजे संपली, संपली म्हणजे जळाली, पुन्हा त्याचा उदय नाही, पुन्हा तिचं येणं नाही, नाहीच. चिंता काय वारली, वारली म्हणजे ती पुन्हा भस्मसात जळून झाली. उदाहरण सांगतो, शेतकरी वर्ग आहे आपला. 2 शेतकरी एकाच दुकानामध्ये गेले, भुईमुंगाचं, भुईमुंगच म्हणतात का तुमच्याकडे, शेंगदाण्याचं बी पेरलं, पेरल्यानंतर दोघांनी एकाच कंपनीचं आणलं, एकाच दिवशी पेरलं आणि पेरल्यानंतर दोघं बाहेर फिरायला गेले आणि 15 दिवसांनी आले आणि पाहायला लागले, एकाचा भुईमुंग असा वरती उगून आला होता, येतो ना 15 दिवसात, आणि दुसऱ्याचा पाहुला पाहायला गेला तर अजिबात नाही. खा गेला का रे? एकाच कंपनीचं बी बियाणं तुम्ही एकदा पेरलं, अरे वापसा होती, मग वापसा होती ना.
एकाच दिवशी पेरलं सगळं झालं. तुझा भुईमुंग उगवून आला, माझा भुईमुंग अगदी काही नाही आला. अरे तू नेमकं पेरला होता का तू? तो पेरलेला म्हणतोय, ए वेड्या, तू तसा पेरला असशील, मी भाजून पेरलाय. बघा कळलं तर तुम्हाला. आता भाजून पेरलेले शेंगदाणे उगवतील, बीज भाजून केलेलं आहे. तसं भाजून पेरल्यानंतर तसं वारली पुन्हा नाही त्याचं येणं, कोमच उगवून नाही. जगद्गुरु तुकोबाराय माझं भाग्य उजळलं आणि अवघी चिंता काय झाली, वारली, नष्ट झाली. चिंता चिंता, पारमार्थिक जीवनातली चिंता वेगळी आणि संसाराच्या क्षेत्रामध्ये चिंता वेगळी. ऐका बरं का, चिंता हा शब्द फक्त टिंबाचा अनुस्वराचा फरक आहे. चिंता चित्ता समाख्याता बिंदू मात्रे न विशेषता सजीवं दहते चित्ता निर्जीवं जहते चित्ता. आता मराठीतून सांगतो, चिंता आणि चित्ता दोन सारखे शब्द आहेत, फक्त अनुस्वाराचा फरक आहे. जिवंत माणसाला चिंता जाळते, मेलेल्या माणसाला चित्ता जाळते. विठाला विठाला.
विठाला.
संसाराच्या क्षेत्रामध्ये संसारातल्या लोकांना एकच चिंता आहे, काय? सकाळी उठलो की खायची चिंता, काय भाजी केली, नित्य उठून या खावयाची चिंता. आणि परमार्थात साधकाला जिज्ञासूला कुठली चिंता आहे? आईसी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ. मला माझा भगवान परमात्मा कधी भेटेल हो, कै मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण. ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे कै खंड. मला भगवान परमात्मा कधी भेटतील? भेटे लागी जीवा लागली पाही रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा. मरणाच्या अगोदर माणसाला एकदा तरी वाटावं मला देवाची प्राप्ती कधी होईल. इकडे बघा, नसतं मरणाच्या अगोदर लोक म्हणतात तरफड तरफड, माझ्या डोळ्यात देखत नातीचं कधी लग्न होईल. डोळे लवकर जा, उघडून मी काही फायदा नाही तुझा. अशी चिंता माणसाने करावी. हृदय तुटावं, तिळ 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 करावं भगवान परमात्म्याच्या आतुरतेने, विरहाने. ही चिंता माणसाच्या जीवनामध्ये. कोणे गावी आहे सांगा विठ्ठल. काय अवस्था असेल महाराज मुमुक्षुची, पारमार्थिकाची अशी पाहिजे. भेटतो त्याला विचारतो, सांगा हो हो.
तो का म्हणे चिंता वाटे, तो का म्हणे चिंता वाटे, हा तो का म्हणे चिंता वाटे, सांगे देवा कृपा करेल देवा कृपा करेल.
वा वा वा.